कोरेगावात रंगला अनोखा सोहळा. बर्गे कुटुंबियांनी समाजापुढे ठेवला एक अभिनव आदर्श उपक्रम. आपल्या लाडक्या सुंदरा गायीचा शास्त्रोक्त पद्धतीने थाटामाटात केले ओटी भरण. संपूर्ण कोरेगाव शहरात होतोय कौतुकाचा विषय. गायी म्हणजे अर्थात गोमाता. शास्त्रात लिहिल्याप्रमाणे गायीच्या पोटात 33 कोटी देवदेवता वास करतात. हिंदू धर्मातील पवित्र मानल्या जाणाऱ्या गायीची घरोघरी पूजा अर्चा केले जाते. आपल्या मुलामुलीप्रमाणे त्याचे संगोपन केले जाते. त्याचेच एक आदर्श उपक्रम व उदाहरण म्हणून कोरेगाव शहरातील the modern English स्कूलच्या 45 असलेल्या विजया बर्गे यांच्या सुंदरा नामक गायीचे त्यांनी शास्त्रोक्त पद्धतीने ब्राह्मणांच्या साक्षीने व शेकडो महिलांच्या उपस्थितीत ओटी भरणाचा कार्यक्रम आज पार पडला. गणेश गुरव यांचे शिंगे फुकत व धनंजय कुलकर्णी या पुरोहितांच्या मंत्रोच्चाराच्या उपस्थितीत सुंदराचे ओटीभरण कार्यक्रम शास्त्रोक्त पद्धतीने महिलांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी महिलांनी गोमातेस व एकमेकीस हळद कुंकू लावत नारळ, खण, फळे वाहिली व गोमातेसाठी आणलेल्या पुरणपोळीचा नैवेद्यही तिला चारण्यात आला. सुंदरा गायीस छान पद्धतीने सजवले होते व तिच्या ओटी भरण करण्याच्या कार्यक्रमस्थळीही फुगे लावून, रंगरंगोटी करून, छायाचित्र लावून ओटी भरणाचा उल्लेख करण्यात आला होता. यावेळी बोलताना विजया बर्गे म्हणाल्या की 3 महिन्याची असल्यापासून सुंदरा गायीचे मी पालनपोषण करत असून तिचा एक ओटीभरण कार्यक्रम करण्याची एक मनस्वी इच्छा होती. ती समस्त 12 प्रकारच्या विविध समाजातील माता भगिनींना एकत्र करत आज पूर्ण केली. यावेळी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले व सुंदरा गोमातेच्या ओटीभरण कार्यक्रमाचे कौतुक देखील केले.
बाईट मध्ये येऊ दे ते चल. तिथं जावा की बाई येऊ दे. पुढे करा. चला. ए, शिंग. शिंग.
ओटी भरताना काढा तिथं सगळे.
बाद.
थोडं माग, थोडं माग.
तिला काय घालतात?
ठीक साईड घ्या बाहेर. निवारावं प्रत्येकीने.
खायले काहीतरी हो. झाले झाले.
जरा ने जा, सगळं. ने जा की तिथं एक एक चालते. तो मोठा नैवेद्य आधी हे करा. मोठा नैवेद्य. मोठी वैशाली भरती की वैशाली ये इकडं. नाही नाही, एक मोठी. अगं एक इथं काका म्हणजे हे करताना ओटी तिच्या तिथं ठेवायची आहे, म्हणून तुला थांबवली आहे.
चोळलं की काय करत नाही.
घ्या, नाही काय करत. घ्या काका, तुमचं हे करून चालू. घ्या काका. हा.
हरिः ओम हिरण्यवर्णामरणीं सुवर्णरेत्वयं चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो मावताम् आव जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वं पुरुषां नाम अश्वपूर्वामृतमध्यास्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपये श्रीर्मा देवी शुदां कांसोस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रा ज्वलन्ती तृप्तां दर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहुपये श्रियं चंद्रां प्रभायसां ज्वलन्ती श्रियं लोके देव जुष्टामुदारा तां देवीं शरणं प्रपदे लक्ष्मीं वृणे आदित्यवर्णे तपसो दिवो वनस्पतिस्थो वृक्षो बिल्वाः फलानि तपसा नुदन्तो मायान्यास्य बाह्या अलक्ष्मीः उपैतु मां देवसख कीर्तिश्च मणिनां सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम्. अभूतिं समृद्धिं च सर्वाग्रहात् गन्धद्वारां दोषां पुष्टां करिष्यामि. ईश्वरि व भूतानां तामिहोपये श्रियं चन्द्रायसां ज्वलन्तीं लोके देव जुष्टावतारां तां पद्मिनीं शरणम् अहं प्रपद्ये लक्ष्मीं तां त्वां वृणे आदित्यवर्णे सोर्जातोस्तोर्वृक्षो.
पावलं.
लक्ष्मीं नाश्याम्यहं समृद्धिं च सर्वान् मे गृहाद गंधद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहो वै श्रियम्.
मोकळी ताट आहे का साईड? घ्या आता. बरोबर.
आपल्या संस्कृतीत गोमातेत 33 कोटी देवांचा वास आहे असं समजून आपण हिंदू धर्मातली सर्वसाधारण सर्व जमातीत आपण गायीची पूजा करत आलेलो आहे. आपल्या लहानपणापासून आजपर्यंत गोमातेला आपली रक्षक मानलेलं आहे आणि तिच्या वशिंडावर असलेल्या तिच्या पाठीवर असलेली जी वशिंड आहे त्या वशिंडावर हात फिरवला तर BP सारखे आजार नाहीसे होतात, हे वास्तव आहे. पण आमच्याकडचं वैशिष्ट्य असं की आमच्या ह्याला किंमत राहिली नाही आणि आज परदेशात त्या गायीची पालनपोषण केलं जातं, तिच्यापासून होणारे फायदे घेतले जातात. हे आमचं वैशिष्ट्य आहे. आमच्या लोकांना त्याची किंमत दिली नाही. पण आज हा जो कार्यक्रम पाहिला, गोमातेचं पूजन, गोमातेला गोग्रास खायला घालणं, हे फार फार समाधानकारक वाटलं. ओटी भरण म्हणजे सगळ्या प्रकारानं तिची जेवढी होता येईल तेवढी सेवा केली गेली. आणि विशेष सांगायचं म्हणजे मारकी गाय असूनही तिनं कोणालाही धक्का लावला नाही.
विजया बर्गे यांच्या घरी गाईचं ओटीभरण आहे ही बातमी कळल्यावर मला इतकं वेगळं वाटलं जरा, आणि मी मुद्दाम हे पाहण्यासाठी, सोहळा पाहण्यासाठी आले. पण मला खूपच छान वाटलं की जसं आपण एखाद्या पहिलटकरणी प्रेग्नंट बाईचं जसं ओटीभरण करतो त्याच पद्धतीनं इथं ओटीभरण गाईचं करण्यात आलं. गाईला सजवलं, नटवलं, ओट्या भरल्या सगळ्या बायकांनी, खाऊ दिला, नैवेद्य दिला, पोटभर गाईनं पण स्वीकार केला सगळ्याचा. आणि खूप छान वाटलं की हा अनोखा कार्यक्रम बघायला सुद्धा भाग्य लागतं असं मला वाटतं.
छान आहे. नमस्कार, मी सुजाता संतोष वाकडे. आज विजया बर्गे मॅडम यांच्या घरी गाईचं ओटीभरण हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची जवळजवळ महिनाभर त्यांनी तयारी इतकी छानरित्या केली आहे की आम्ही पण त्याच्यात सहभागी होतो की प्रत्येक वेळेला पिसाळ मॅडम, वाकडे मॅडम या काय करूयात, असं करूयात, ह्या सगळ्या भरपूर विषय झाला आणि त्यांनी हा अनोखा कार्यक्रम इथं म्हणजे गाईचा आजपर्यंत म्हणजे मी कधी आयुष्यात माझ्या ऐकला नव्हता की गाईचं ओटीभरण, पण हे इतकं सुंदररित्या त्यांनी इथं छान गाईचं म्हणजे गाईचं कोड कौतुक काय असतं ते आज आम्ही सर्वांनी खूप छान पद्धतीने एन्जॉय केलंय, पाहिलंय. आणि असं सर्वांनी ह्याचा आदर्श घ्यावा की प्रत्येक शेतकऱ्यांनी ज्या गायी आहेत ती आदर्श समोर ठेवून प्रत्येक गाईचं कोडकौतुक करावं. जसं आपण प्रत्येक महिला करतो तसं गाईचं करावं.
त्यांचं नाव घ्या त्याच्यात.
गाईच्यात आपण पूर्वांपार ऐकत आलोय की 33 कोटी देव वासात आणि त्या आशीर्वाद म्हणून आपण गाईची पूजा करतो. त्या पद्धतीने हे गाईचं ओटीभरण खूप छान पद्धतीने इथं सादर करण्यात आलं. आम्ही त्याचं सगळं म्हणजे ओट्या भरल्या, खाऊ खायला घातला, गाईचे सगळे जे गाय खाती ते सगळे पदार्थ इथं सर्व महिलांनी आणले आणि गाईला छान पद्धतीने ओवाळून तिची पूजा करून शास्त्रोक्त पद्धतीने ब्राह्मण सुद्धा इथं आलेले आहेत आणि त्यांनी छान सगळं मंत्र उच्चारण करून गाईची पूजा इथं सादर केलेली आहे.
हा नमस्कार. म्हणजे कसं आहे, मला एकतर गाईची आवड आहे आणि हे देशी आहे गाई. हिला मी कसं अगदी लहानपणापासून सांभाळलेली आहे. जसा तिला तिसरा महिना चालू झाला तेव्हापासून माझं असं मत होतं की सगळ्यांचं आपण डोहाळ जेवण साजरं करतो, एखाद्या बाईचं साजरं करतो, कुमारिका मुली हे तिचं पहिल्यांदा असलं तर तिचं ओटी भरण, मग गाईचं कोणी करायचं? तर मला या देशी गाईचं, ह्या म्हणजे आपल्या सगळ्या ह्याच्यापासून ह्या देशी गाईचं गोमातेचं रक्षण करायचं होतं. भले तिच्या पोटी म्हणजे कुठलंही पाडत जन्माला आलं, लक्ष्मी म्हणून तिचा मी स्वीकार करण्यात आहे, पण मला तिचं ओटीभरण असं साजरं करायचं होतं की सर्व धर्म समभाव समता मला ह्याच्यामध्ये हे करायचं होतं. म्हणजे बारा ह्याच्यामधल्या म्हणजे 12 आपल्या जाती धर्मातल्या सगळ्या स्त्रियांना घेऊन मला हिचं गोमातेचं हे ओटीभरण करायचं होतं. आणि त्याच्यामध्ये मला सगळ्या महिलांनी साथ दिली आणि माझी गाई सुद्धा सुंदरामध्ये म्हणजे शांत उभी राहिली. नाहीतर ही गाई इतकी अवकळ आहे ना की त्या ह्याच्यामध्येच दोन पाय ठेवल, तिथं दोन पाय टाकल, मलाच मारल, तिनं मला काय आकाल आदू पण केलेली. पण आज इतकी शांत बसली ना, ऐकती पण बघा ती इतकी सुंदर माझी गाय आहे ना सुंदरा, खरंच सुंदरा गाई. आणि तिचं इतकं ओटीभरण छान झालं ना, इतकं मन भरून आलं ना. अशीच मला ह्या लक्ष्मीनं मला म्हणजे पुढं पुढं जाण्याची प्रगती देऊ. सगळ्यांनी ज्यांनी ज्यांनी तिला आत्ता ओटीभरण तिचं केलं, ज्यांनी ज्यांनी हे केलं त्यांच्यासुद्धा घरात भरभराट हो ही मी ईश्वराचरणी प्रार्थना करते आणि सुंदरा मातेला नमन करते. Thank you.